विवाहबाह्य संबंध, लग्नाचं आमिष. वास्तवाशी भिडणारी कथा. स्वाती ही चाळीशीतली, दिसायला सोज्वळ, शांत आणि नीटनेटकी राहणारी स्त्री. तिचा नवरा रमेश सरकारी खात्यात कामाला, थोडासा कोरड स्वभावाचा, पण कर्तव्यदक्ष. त्यांचा संसार अगदी व्यवस्थित चाललेला होता, एक मुलगाही होता कॉलेजमध्ये शिकणारा. पण त्या सगळ्या व्यवस्थितपणाच्या आड एक मोठं रिक्तपण होतं, जे कोणालाही दिसत नव्हतं, स्वातीच्या मनाचं रिकामेपण. स्वाती एक शाळेत शिक्षिका होती. शाळा म्हणजे तिचं दुसरं घर झालं होतं. घरात रमेशचं सतत मोबाईलमध्ये गुंतलेलं अस्तित्व, त्याला तिच्याशी बोलण्याचाही उत्साह उरलेला नव्हता. तिच्या वाढदिवशीसुद्धा फक्त हॅपी बर्थडे म्हणून पुढच्या दिवसाचं पेपर चाळणं इतकंच. तिला हवं होतं कुणीतरी, ज्याच्याकडे बघितल्यावर वाटावं की, हो, मी महत्वाची आहे. आणि ही पोकळी विनायकने भरायला सुरुवात केली. विनायक हा नवखा इंग्रजी शिक्षक शाळेत नुकताच रुजू झाला होता. स्वातीच्या वयापेक्षा थोडा लहान, पण दिसायला स्मार्ट, बोलण्यात गोडवा आणि डोळ्यांत एक खूप खोल भावनिकतेचा दरवळ. सुरुवातीला फक्त शाळेच्या स्टाफ रूममध्ये हलकीफुलकी गप्पा व्हायच्या. पण हळूहळू स्वातीच्या मनात तो घर करू लागला. तो तिच्या आवाजातला मंद थरथर ओळखू लागला. एक दिवस त्याने विचारलं, तुम्ही खरंच इतकी शांत का आहात? नाहीतर तुमच्या वयाच्या बायका सतत काही ना काही तक्रारी करत असतात. स्वाती हसली, पण त्या हसण्यामागे एक खोल जखम होती. तिच्या डोळ्यांतून न बोललेली कहाणी वाचून विनायक अधिक जवळ यायला लागला. तिला त्याचं बोलणं, त्याची काळजी वाटणारी नजर, गाडीमध्ये उतरतानाचा दरवाजा उघडून ठेवणं, ही सगळी लहानसहान भावनिक सुख मनात साठवून ठेवायला वाटू लागलं. एक दिवस शाळेनंतर दोघं बाहेर गेले. अचानक आलेल्या पावसामुळे दोघं एका छोट्याशा कॅफेमध्ये थांबले. तिथे त्यांनी गरम कॉफी घेतली. त्याचं बोलणं, तिच्या डोळ्यांत बघून दिलेली काही क्षणांची शांतता, त्या सगळ्यात तिचं मन हरवायला लागलं. त्या रात्री तिने खूप विचार केला. मी चुकतेय का? हे प्रेम आहे की फक्त आकर्षण? पण मग ती रमेशच्या शेजारी झोपली आणि लक्षात आलं, त्याच्या स्पर्शात, त्याच्या अस्तित्वात आता काहीच उरलेलं नाही. शरीर साथ देत होतं, पण मनाच्या खोल कप्प्यांत एक काळोख दाटलेला होता. त्याचवेळी विनायकच्या मिठीत तिला एक संपूर्ण स्त्री असल्याची जाणीव होत होती. त्या दिवशी, जेव्हा विनायकने तिचा हात पकडून थोडा वेळ थांबायला सांगितलं आणि हलक्या आवाजात म्हणाला, स्वाती, मी तुला प्रेम करतो. पण मला माहितेय की तुझा संसार आहे, मुलगा आहे. तरीसुद्धा मी तुला एक गोष्ट विचारतोय, तू आणि मी लग्न करू शकतो का? त्याच्या या प्रस्तावानं तिच्या अंगात वीज गेल्यासारखी झाली. ती गप्प राहिली. दिवस गेले, पण ती विचार करत राहिली. तो तिला थोडा वेळ दे म्हणत होता. पण त्या थोडक्या वेळात तिचं संपूर्ण आयुष्य तिच्यासमोर उभं राहिलं. समाज, कुटुंब, नवरा, मुलगा आणि दुसऱ्या बाजूला प्रेम, ओढ, काळजी, समजून घेणं, जगणं. एक दिवस ती विनायकला भेटायला गेली. त्याने डोळ्यांत आशा धरून तिच्याकडे पाहिलं. ती हळूच म्हणाली, विनायक, तुझं प्रेम खरं आहे, पण मी माझं आयुष्य इतक्या सहजपणे फोडू शकत नाही. मी माझा संसार नाकारू शकत नाही, पण मी माझं मन तुझ्यावरून कधीच हटवू शकणार नाही. मी दोघांत अडकलेय, एका बाजूला माझं कर्तव्य, दुसऱ्या बाजूला माझं हृदय.
विनायक फक्त गप्प बसला. त्याच्या डोळ्यांतून अश्रू गळाले, पण त्यात राग नव्हता. ती उठली, त्याचा हात घट्ट पकडून एकदा शेवटचा स्पर्श केला आणि निघून गेली. तिच्या मनात फक्त एकच विचार घोळत होता, प्रेम आणि लग्न यामध्ये खूप मोठं अंतर असतं. काही वेळा मन मिळालं तरी आयुष्य साथ देत नाही. स्वातीने त्या दिवशी घर गाठलं. रमेश आजही मोबाईलमध्ये गुंतलेला होता. तिने गप बसून घरात काम सुरू केलं, पण तिच्या डोळ्यांतून शांततेच्या सरी वाहत होत्या. आता तिचं मन पूर्णपणे फाटलेलं होतं. एक बाजू लग्नाचं आमिष असलेल्या प्रेमाकडे झुकत होती, तर दुसरी बाजू लग्नाचं वास्तव सामोरं घेण्यास भाग पाडत होती. त्या रात्री ती स्वप्नात विनायकला भेटली. तो फक्त हसत होता आणि म्हणत होता, "स्वाती, कधीकधी आपण मिळणाऱ्या प्रेमाला स्वीकारू शकत नाही, पण त्याचं अस्तित्व मनातून कधीच नाही जात." ती जागी झाली. शांत होती. आता तिला सगळं समजलं होतं. ती आयुष्यभर एका अर्धवट नात्याच्या आठवणींमध्ये जगणार होती. प्रेम खरं होतं, पण त्याचं उत्तर लग्न नव्हतं. लग्नाचं आमिष जिथे प्रेमाच्या नात्याला बोथट करतं, तिथे नातं फक्त आठवण बनून राहतं. स्वाती आणि विनायक यांचं नातं एका दुसऱ्या वळणावर. स्वातीचं विनायकला शेवटचं "नाही" म्हणणं हे तितकंसं शेवट नव्हतं. त्या शब्दामागे किती अश्रू होते, किती थांबलेली स्वप्न होती आणि किती प्रश्नांनी भरलेली रात्र. पण ती घरी परतली, रमेशच्या निर्जीव सहवासात स्वतःला पुन्हा गुंडाळून घेतली. पण आता ती स्वाती राहिली नव्हती. आतून ती पूर्णपणे बदलली होती, एक स्त्री, जिचं प्रेम दफन झालं होतं, पण ज्याच्या आठवणी अजूनही जिवंत होत्या. विनायकने शाळा सोडली. एक महिन्यानंतर तो पुन्हा कधीच दिसला नाही. त्याच्या जागी नवीन शिक्षक आला. स्वातीने त्याच्याकडे पाहिलं देखील नाही. कारण डोळ्यांत अजूनही तो पहिला पावसातला दिवस घर करून बसला होता. त्यानंतरही अनेक रात्र तिने त्याच्या आठवणींमध्ये जागून काढल्या. हळूच मोबाईल उघडून त्याचे फोटो, जुने मेसेज आणि त्या दिवशी तो लिहून ठेवलेला एक छोटासा संदेश,
"If you ever feel alone again, remember, someone truly loved you once."
संसार सुरू होता. मुलगा आता इंजिनिअरिंगला होता, रमेशचं प्रमोशन झालं होतं. पण स्वाती मात्र थांबली होती. एके दिवशी अचानक शाळेच्या गेटसमोर एक गाडी थांबली. आतून उतरलेला व्यक्ती विनायक होता. चारचाकीमध्ये उतरलेला, अजून देखणं झालेला, पण चेहऱ्यावर एक थकलेपणाची छाया. तो थेट तिच्या समोर उभा राहिला. तिच्या डोळ्यांत पाहून म्हणाला, "मी तुझ्याशिवाय जगायचा प्रयत्न केला, पण जमलं नाही. मी लग्नही केलं नाही. आता माझं स्वतःचं इंग्रजी शिकवण्याचं क्लासेसचं सेंटर आहे. तुला भेटावंसं वाटलं म्हणून आलो." स्वाती क्षणभर गप्प झाली. डोळ्यांतून अश्रूंचा एक थेंब ओघळला. पण हसून म्हणाली, "मी अजूनही तुझ्या प्रेमात अडकलेली आहे. पण आयुष्य पुढे नेणं हेच खरं उत्तर आहे." त्यांनी एकत्र चहा घेतला, खूप वेळ बसून बोलले. जुन्या आठवणी, हसणं, काहीसं हलकं करणं. पण दोघांच्याही नजरेत तीच जुनी तीव्रता होती, जिच्या आत काळजाचा नवा कोरडा कप्पा तयार झाला होता. विनायक शेवटी निघताना म्हणाला, "तुझ्याशी लग्न झालं असतं तर मी तुला रोज चहा करून दिला असता." स्वाती फक्त हसली. दोघं निरोप घेताना एकमेकांकडे फार वेळ बघत राहिले. त्या नजरेत लग्न न झालेल्या प्रेमाची परिपूर्णताही होती आणि अधुरी ओढही. तो गेला, पण यावेळी ती ढसाढसा रडली नाही. फक्त हलक्या आवाजात म्हणाली, "काही नाती लग्नाची अपेक्षा करत नाहीत, ती फक्त एकमेकांत हरवून जगतात."
आता स्वाती रोज सकाळी उठते, आपलं काम करते, घर चालवत राहते. पण आता तिचा चेहरा जरा बदललाय. एका हसऱ्या आठवणीचा स्थायिक श्वास तिच्या प्रत्येक निश्वासात मिसळलाय. आणखी काही वर्षांनी एक पुस्तक प्रसिद्ध झालं. लग्नाचं आमिष, एका स्त्रीची प्रेमगाथा. लेखिका स्वाती रमेश पाटील. पुस्तकाच्या अर्पणपत्रिकेत लिहिलं होतं, त्या व्यक्तीसाठी ज्याने माझं मन समजून घेतलं आणि मला माझ्या अस्तित्वाची जाणीव करून दिली, विनायक.